महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व अजितदादा पवार साहेब, जरा ते ऑनलाईन रम्मी ॲप जे आहेत ते बंद करायचं ज बघा जरा. पूर्ण देशातली लोक गरीब गरजू श्रीमंत की नोकरी करून व्यवसाय करून आपले उदरनिर्वाह करणारी व्यक्ती ते जंगली ॲप खुलेआम चालू आहे त्यावर खेळ खेळतात आणि स्वतःचं जीवन उद्ध्वस्त करतात. ते खुलेआम रम्मी ॲप बंद करायचं जरा बघा. खुलेआम जुगार चाललाय तो खुलेआम, आणि त्याला लायसन पण सरकारच देते, हे बरोबर नाही ना. तुम्ही अरबो खरबो योजना काढत आहात, ठीक आहे, गरीब गरजू लोकांसाठी काढता, पण हे ॲप जंगली रम्मी ॲप जे चालू आहेत आणि त्याला प्रोत्साहन देणारे जे सेलिब्रिटी आहेत, फिल्म इंडस्ट्रीचे कलाकार आहेत, मराठी कलाकार आहेत, इतर भरपूरच आहेत, अजय देवगण, ऋतिक रोशन, शाहरुख खान, मराठी कलाकार पण आहेत त्यामध्ये, स्वप्नील जोशी, भाऊ कदम, या सगळ्यांना पण बंदी घालायचा प्रयत्न करा जरा. विनंती आहे तुम्हाला, महाराष्ट्रातल्या सगळ्या नागरिकांकडून मी प्रतिनिधित्व करत आहे. लवकरात लवकर ते बंद करायचं बघा जरा. तुम्ही आता मुख्यमंत्री पदावर आहात, उपमुख्यमंत्री पदावर आहात, दोन महिन्यानंतर तुमचं पद रद्द होऊ शक होईल विधानसभा लागल्यानंतर, त्याच्या पहिलाच बंद करायचं जरा बघा. आणि आम्ही कोणाकडे जायचं?